नमस्कार माझं कुटुंब. मी कोविड योद्धा, कोविड कर्मचारी. माझ्यासारखे अनेक आहेत, लाखो आहेत, घरी बसलेले आहेत, इतर राज्यांमध्ये आहेत, महाराष्ट्रात सुद्धा आहेत आणि आपल्या जिल्ह्यांमध्ये पण आहेत, आपल्या मुंबईमध्ये पण आहेत, ठाण्यात सुद्धा आहेत. त्यातला मी एक कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतला. 2 वर्ष काम व्यवस्थित करूनसुद्धा कधीही चूक न करता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने आम्हाला घरी बसवलं, बेरोजगार केलं. इमानदारीची शिक्षा आम्हाला अशी मिळाली की बेरोजगारीने आम्हाला घरी बसावं लागलं. आमच्यासारखे अनेक आहेत, त्यातले आम्ही काही नेमके कोर्टाची पायरी चढताना, न्यायालयाची पायरी चढताना आज 2 वर्ष होऊन झाली आम्ही कोर्टामध्ये केस टाकून आहोत की न्यायालय आम्हाला न्याय देईल. कोर्टामध्ये केसेसच्या पायऱ्या, न्यायालयाच्या पायऱ्यावर चढून पण आम्ही थकलो आहोत. उद्या आम्हाला न्याय मिळेल, न्यायालय न्याय देईल. कधी कधी असं वाटतं न्यायालय पण दमलेलं आहे, आम्हाला न्याय देऊ शकत नाही. सरकारच्या पाया पडून दमलो, पण मायबाप सरकार काय आमच्याकडे लक्ष देत नाही. त्यातलेच आम्ही काही बेरोजगार आहोत. आज आम्ही निघालो आहे कोर्टाकडे. आज तारीख आहे कोर्टाची, पण बघू काय निर्णय लागतोय. मला ह्या व्हिडिओमार्फत पण कळूनच जाईल, कारण तारखेवर तारखेला आम्ही प्रत्येक तारखेला जातच असतो, पण आमच्या हाती निराशाच लागत असते. आम्ही प्रत्येक तारखेला असंच हसत खेळत प्रवास करत असतो, कोर्टाची पायरी चढत असतो. त्यातले आम्ही काही 2, 2, 3 तिघे जण आहोत की आज आम्ही जातोय तारखेला, काहीतरी निर्णय मिळेल आणि आनंदाची बातमी आम्हीही कल्याण डोंबिवलीच्या मुलांना देऊ की आपला निर्णय काहीतरी होईल. पण बघू. तुम्हाला सांगतो, सरकारला आम्ही खूप विनवण्या केल्या, खूप पत्रव्यवहार केले, आंदोलनं केले, अजूनही आंदोलनं चालतात, पण सरकार आमच्यासाठी काही करत नाही. आम्ही हात जोडले त्यांना, काही त्यांनी आमच्यासाठी केले नाही. एवढी सेवा देऊनही आमच्या हातात निराशाच. खूप सेवा दिली, कधी भेदभाव केला नाही जातीमध्ये, धर्मामध्ये आम्ही काही केलं नाही, राजकारण त्याच्यामध्ये आणलं नाही की हा हिंदू आहे किंवा हा मुसलमान आहे, अमुक आहे, हा शीख आहे, कोण आहे, असं काहीच केलं नाही. सर्व धर्म समभावाने आम्ही कामं केली, सेवा दिली. ज्या कोविड काळामध्ये मुलगा आईजवळ येत नव्हता, मुलगा बापाजवळ जात नव्हता, आम्ही मुलगा बनलो, आम्ही सेवा दिली, आम्ही त्यांची मुलं बनलो, आम्ही सेवा दिली. पण या सरकारने आम्हाला नोकरीवरून घरी बसवायला वेळ नाही लावला. एका एका चुकीच्या निर्णयाने आम्ही घरी बसलो, बेरोजगार झालो आणि आज आम्ही बेरोजगार असून सरकारला विनवण्या करत असतो की सरकार मायबाप आम्हाला बेरोजगार करू नका, आम्हाला कामावर घ्या. अहो तुम्हाला सांगतो, शासनाची कर्मचारीसुद्धा ही कधी एवढे कामं करत नव्हते तिथे आम्ही कामं केले. त्यांना असं वाटायचं आम्ही परमनंट आहोत, आमचं काही होऊ शकत, आम्हाला कोणी काही करू शकत नाही. पण आम्ही सेवा देत होतो, कारण आम्हाला माहिती होतं की सरकार आम्हाला पुढे काहीतरी न्याय देईल, आम्हाला नोकरीवर ठेवेल कायमस्वरूपी. पण मायबाप सरकारने आम्हाला घरी बसवायला वेळसुद्धा लावला नाही. तुम्हाला सांगतो, कोणता पेशंट कुठला आहे, कसा आहे, त्याला कसा हात लावू, मला काय होईल, माझ्या फॅमिलीचं काय होईल, आम्ही कधी विचार केला नाही. आम्ही स्वतःच्या कुटुंबाचा जीव धोक्यात घालून त्यावेळेस खूप सेवा दिली. तुम्हाला सांगतो, आम्ही कधीही विचार केला नाही की सरकार आम्हाला घरी बसवेल. आमच्या मनात शंका आली नाही अशी. त्यावेळेस आम्हाला असं कळलं असतं की सरकार आम्हाला पुढे घरी बसवणार, तर आम्ही सरकारकडून पण अपेक्षा ठेवलीच नसती. आम्ही शासनाला एकच विनवणी करत आहोत, सरकार, मायबाप सरकार, आम्हाला बेरोजगार करू नका, आम्हाला कामावर द्या. आम्हाला थर्ड पार्टी नको, कॉन्ट्रॅक्टमध्ये नको, आम्हाला शासनाप्रमाणे तुम्ही कामावर द्या, भले आम्हाला पगार तुम्ही कमी द्या, बेरोजगार पण करू नका. एवढीच विनवणी आहे आमची, हात जोडून विनवणी आम्ही करत आहोत आपल्या सरकार. तुम्हाला सांगतो, सरकारकडे आम्ही अनेक पत्रव्यवहार केले, मंत्रालयात दिली, इतर संघटनांच्या मार्फत दिली, पक्षांच्या मार्फत दिले, जेणेकरून सरकार आमच्यासाठी काहीतरी करेल. पण सरकार अजूनही आमच्यासाठी निष्फळ आहे, काही केलेलं नाही. सरकार म्हणतं भरपूर खूप आमच्याकडे नोकऱ्या आहेत, आम्ही इतका रोजगार उत्पन्न केला, दिला वगैरे वगैरे वगैरे. मग कोविड कर्मचारी बेरोजगार का राहिला सरकार? कोविड कर्मचाऱ्याला रोजगार का नाही मिळत? त्याला नोकरी का नाही मिळाली? तुम्ही एवढा रोजगार वाटला तर कोविड कर्मचारी तर परमनंट झाला पाहिजे होता, त्याला तर नोकरी हक्काची मिळाली पाहिजे होती मायबाप, पण ती तुम्ही देऊ शकणार नाही. तुम्ही पाहू शकता कोविड कर्मचारी, तुम्हाला सांगतो, त्यावेळेस फुटा फूट मीटराच्या अंतरावर लोक लांब राहत होती कोविडचं नाव ऐकून. आता भले घाबरत नाहीत. आणि ज्याने कुटुंब गमावले आहेत, ज्यांनी आपली माणसं गमावले आहेत, त्यावेळेसचा कोरोना म्हणजे काय त्यालाच माहिती, तो सांगू शकेल की काय परिस्थिती होती.
आम्ही ती परिस्थिती खूप जवळून पाहिले. आता कोणी कोरोनाच्या आणि कोविडच्या नावाने कोणी घाबरत नसेल, पण ती वेळ आम्ही त्यावेळेला आम्ही आमचं घरदार सोडून आम्ही आमची मुलं, आमचे आई वडील, आम्ही सर्व परिवार आम्ही सोडून सेवेला लागलो होतो आणि मायबाप सरकारने आम्हाला घरी बसवलं. तुम्ही पाहू शकता, कोर्टामध्ये जात आहोत आम्ही. कोर्ट आलेला आहे, पाहू शकता. आज आमची तारीख बघू काय न्यायालय न्याय देतोय. न्यायाला हात जोडून आम्ही विनवणी हीच करत असतो की न्यायालय मायबाप तू तरी आमच्यासाठी काहीतरी कर. पण आता इकडे आल्यावर काय माहिती मिळते ते बघू. इकडे आल्यावर माहिती बहुतेक मिळाली की काहीच नाही, आपली तारीख बोर्डावर आलेली नाही आहे. चला रिटर्न घरी. अशा आमच्या फेऱ्या होत असतात. बोर्डावर तारीख आलीच नाही, केस आलीच नाही बोर्डावर. बोर्डावर केस आली असती काहीतरी झालं असतं, काहीच नाही. तुम्ही पाहू शकता. आणि पुन्हा घरी जातानाचा प्रवास तुम्हाला सांगतो, प्रत्येक तारखेला आम्ही अशा फेऱ्या मारत असतो. आम्ही आमच्यासाठी ज्या संघटना पुढे आल्या त्यांनी राजकारण केलं, आमचा फायदा उचलला. असंख्य कोविड कर्मचारी बेरोजगार आहेत, बसलेले आहेत. मायबाप सरकार आणि न्यायालयाला हात जोडून विनंती आहे की आम्हाला बेरोजगार करू नका, आमच्यासाठी निर्णय घ्या. सरकार मायबाप लवकरच निर्णय घ्या, आम्हाला कामावर घ्या, कामावर घ्या, बेरोजगार करू नका मायबाप सरकार.
अरे तो निलेश गांडू आला.
अजून वेळ गेलेली नाही, कृपया करून तुम्ही आम्हाला हात द्या आणि आम्हाला बेरोजगार करू नका. आम्ही इतर आमदार खासदारांना भेटलो, त्यांनी हात वर केले, तेही आमच्यासाठी आले नाही. त्यांना आम्हाला पत्रव्यवहार केले. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज.